नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि Rojachach Kahi Bahiच्या या भागामध्ये तुमचं सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. मागचाच भाग जो आहे तो मी कुंभमेळ्याचा केलेला आहे आणि आजचा जो भाग आहे ते मला या निमित्ताने असं जाणवलं की आपल्या संस्कृतीचा आपला अभ्यास कमी पडतोय. जसा सनातन धर्माशी ज्या गोष्टी जोडलेल्या आहेत त्याचा आपला अभ्यास कमी पडतोय. भारतामध्ये खूप जास्त पूर्वीपासून हजारो वर्षांपासून स्थापत्यकलेचा खूप जास्त अभ्यास झाला आणि अतिशय विस्मयकारी अशा स्थापत्य कले कलेच्या ज्या रचना आहेत त्या भारतामध्ये निर्माण आहेत केलेल्या आहेत, पण आपल्याला या संदर्भात काही माहितीच नाहीये. तर माझा असा प्रयत्न असणार आहे की भारतामधल्या अशा आपल्याला विस्मयचकित करणाऱ्या काही स्थापत्य कलांचा, वास्तूंचा तुमच्यापर्यंत त्याची माहिती घेऊन यावी, त्याचा मागोवा मागोवा घ्यावा म्हणून मी आज तुमच्यासमोर आलेली आहे. तर ही माहिती प्रत्येकाला असली पाहिजे. आपण सुट्टी असली की किंवा आपले पैसे साठले की आपल्याला प्रवास करायचा असतो, आपल्याला पाहायचं असतं, पण आपण सगळ्यात आधी बालीला जाण्याचा विचार विचार करतो, मॉरिशसला जाण्याचा. बाहेर जाऊ नये असं माझं म्हणणं नाही, पण मला असं म्हणायचं आहे की आधी भारतामध्ये काय आहे हे आपण शोधलं पाहिजे, पाहिलं पाहिजे. जे आपण आयुष्यात पाहिलं तर आपलं आयुष्य सार्थकी लागलं असं वाटेल अशा काही रचना आपल्याकडे आहेत त्या आपण पाहिल्या पाहिजेत. आणि अशाच काही रचना घेऊन आज मी तुमच्यासमोर आलेली आहे, ज्यांना पाहिल्यानंतर आपल्याला आपण भारत देशात जन्मलो याचा विशेष अभिमान वाटतो. तर सगळ्यात पहिलं आहे ते म्हणजे अगदी महाराष्ट्रातलं आपलं वेरूळचं कैलाशनाथ मंदिर आणि तिथली इतरही मंदिरं. शतकानुशतके अवाढव्य दगडांमध्ये कोरलेली ही मंदिरं आहेत. आणि हे मंदिर खरं तर जगातल्या सात आश्चर्यांपैकी एक का नाही असा प्रश्न आपल्याला पडतो, कारण वै वेरूळचं कैलास लेणं जे आहे ते खरं तर सगळ्या जगाला कोडं पडावं असं आहे. एकसंध अशा खडकामधून आलेलं हे लेणं इसवी सन सातशे सत्तावन्न मध्ये राष्ट्रकूट रा राष्ट्रकूट राजवंश नरेश कृष्ण प्रथम यांच्या राजवटीत कोरण्यात आलं. या संपूर्ण मंदिराची बांधणी एखाद्या रथाप्रमाणे असून हे मंदिर व्याळ आणि हत्ती यासारख्या प्राण्यांनी डोक्यावर उचललेलं आहे अशी ही रचना आहे. किती वैशिष्ट्यपूर्ण आहे, म्हणजे तेव्हाची कल्पना शक्ती सुद्धा काय अफाट होती पहा.
तर हत्तींनी आणि व्याळांनी ते उचललेलं आहे अशा पद्धतीची याची रचना आहे. आणि अजून एक गोष्ट अशी आहे की विदेशी संशोधकांना वाटतं की इतकी सुंदर आणि अद्भुत वास्तुनिर्मिती भारतीय कसे काय बरे करू शकतील, आणि म्हणून त्यांना ते चमत्काराने अथवा परगृह परग्रहवासियांनी बनवलंय की काय अशी शंका ते घेतात. आणि मुळात त्या काळात म्हणजे सहाशे ते आठवे आठशे इसवी सनच्या काळामध्ये भारतीयांकडे जे तंत्र होतं, कारण तंत्राशिवाय इतकी अद्भुत कला निर्माण होणं शक्य नाही, जे विज्ञान त्यांना अवगत होतं ते आजच्या काळाच्या कितीतरी पुढचं होतं. आणि त्यामुळेच ह्या लोकांना, भारत परकीय लोकांना असं वाटतं की एवढं तंत्रज्ञान विकसित भारतामध्ये कसं काय होतं, आणि त्यामुळे त्यांना ते वाटतं की परगृहवासियांनीच ते बनवलेलं आहे, पण हे आपल्या लोकांनी बांधलेलं आहे आणि त्याचा आपल्याला सार्थ अभिमान असला पाहिजे. कुंभकोणम. कुंभकोणम हे तामिळनाडू राज्यातल्या तंजावर जिल्ह्यातील एक शहर आहे. येथे श्री विठ्ठल रुक्मिणीचे हेमाडपंथी शैलीतले एक भव्य मंदिर आहे. खरं तर तंजावूरला अनेक मंदिरं अशी आहेत की जी हेमाड हेमाडपंथी स्थापत्य शैलीमध्ये तयार केलेली आहेत. तिचा हेमाडपंथी स्थापत्य शैली हिचा भारतीय स्थापत्य शैलीपैकी एक प्रमुख शैली म्हणून उल्लेख केला जातो. देवगिरी च्या यादवांच्या राज्याचे सन बाराशे एकोणसाठ ते बाराशे चौऱ्याहत्तर या काळात मुख्य प्रधान राहिलेल्या हेमाद्री पंडित किंवा हेमाडपंथ यांनी या प्रकारच्या इमारत बांधणीचा महाराष्ट्र आणि दख्खन पठारावर अनेक ठिकाणी उपयोग केल्याने ही बांधणी पद्धत त्यांच्या नावांवर नावावरून हेमाडपंथी म्हणून ओळखली जाऊ लागली. तर ये इथलं म्हणजे कुंभकोणमचं ऐर ऐरावतेश्वर मंदिराच्या प्रत्येक इंचावर नक्षीकाम आहे. तिथे विठ्ठल मंदिर आहे तसं ऐरावतेश्वर मंदिरही आहे आणि तिथल्या प्रत्येक इंचावर नक्षीकाम केलेलं आहे. अतिशय कोरीव असं की पाहताना सुद्धा आपल्याला दम लागावा की बापरे हे कसं केलं असेल, अशी ही अद्भुत रचना आहे. आणि ह्या रचना आपल्याला माहितीही नसतात. तंजावूरच्याच बृहदेश्वर मंदिरात एकशे वीस टन वजनाचा गोपुरम साठ किलोमीटरच्या उतारावर उचलून ठेवलेला आहे आणि किचकट असं कोरीव काम या मंदिरात केलेलं आहे. हे मंदिर त्याच्या भव्य स्थापत्यकलेसाठी ओळखलं जातं आणि द्रविड वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना मानलं जातं. हे एका मंडळाच्या आकारामध्ये बांधलं गेलेलं आहे आणि त्याच्या मध्यभागी एक चौरस असं गर्भगृह आहे आणि त्याच्या भोवती विशाल कोलोनेड अंगण आहे. मंदिराचा शिखर किंवा ज्याला आपण कळस म्हणतो आकारात अष्टकोनी आहे आणि मोठ्या कलशाने सुशोभित केलेले आहे. भांड्याच्या आकाराचं हे सजावटीचा घटक आहे त्याचा हा एक. पूर्वीच्या मंदिरांमध्ये हे वैशिष्ट्य दिसतं की कुठलंही मंदिर चार भिंती आहेत आणि वरती कळस आहे अशा पद्धतीचं नाहीये. प्रत्येक मंदिरामध्ये काहीतरी वेगळं आहे, काहीतरी वैशिष्ट्य आहे, काहीतरी वेगळं सांगण्याचा त्यातून प्रयत्न आहे. आणि हे सगळं करण्यासाठी अर्थातच तंत्रज्ञान आणि शास्त्र याचा खूप मोठ्या प्रमाणावर वापर केल्याशिवाय हे शक्य नाही, हे आपल्या लक्षात येतं. कोणार्कचं सूर्य मंदिर हाही असंच एक आश्चर्याचा भाग म्हणावं असं मंदिर आहे. प्रचंड आकाराची बारा चाके असलेल्या सूर्यरथ आणि त्याला जोडलेले सात घोडे अशी या मंदिराच्या स्थापत्याची कल्पना आहे. जे मी मघाशी सुद्धा सांगितलं की एका ठराविक साचेबद्ध पद्धतीने आपल्याकडची पुरातन मंदिरं जी आहेत ती बांधली गेलेली नाहीयेत. प्रत्येक ठिकाणी वेगळं काहीतरी शिल्प, वेगळा विचार त्यातून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि येथे असलेल्या सूर्यरथाची कल्पना ही अन्य कोणत्याही सूर्य मंदिरात दिसत नाही. गाभारा व जगमोहन मंदिर यांच्या पुढे नट मंदिर हा स्वतंत्र असा मंडप आहे आणि या सर्वच वास्तू शिल्पांनी सजलेल्या आहेत. हे सूर्य मंदिर भारत भारतीय मंदिराच्या कलिंग शैलीचे आहे, ज्यामध्ये कोनीय अटलिका म्हणजे मिनारचे स्वरूप आहे. छतासारख्या छतने झाकलेले आहे. आकाराने हे मंदिर ओरिसातील इतर शिखर मंदिरांपेक्षा फारसे वेगळे दिसत नाही, पण एकशे अठ्ठावीस फूट उंचीच्या नाट्यशाळेसह दोनशे एकोणतीस फूट उंच मुख्य गर्भगृह बांधलं गेलेलं आहे. त्यात अनेक आकृत्या पसरलेल्या आहेत. मुख्य देवता मुख्य गर्भात वास्तव्य करत असे, परंतु आता त्याची ते नष्ट झालेले आहे. आता कोणार्कचं सूर्य मंदिर हे चोवीस क्लिष्ट डिझाईन केलेलं आहे की त्याची चाकं जी आहेत ती बारा फूट आहेत. आता व्यासाचे जे घोडे काढलेले दिसतात ते सात आठवड्याचं प्रतिनिधित्व करतात. मी म्हटलं ना की प्रत्येक ह्याच्यामध्ये काहीतरी वेगळा विचार आहे. सूर्याचा आणि दिवस रात्रीचा वेळेचा संबंध लक्षात घेऊन त्यांनी हे सात घोडे आठ आठवड्याचं प्रतिनिधित्व तर बारा चाकं ही बारा महिन्यांचं प्रतिनिधित्व करतात. तर चक्र आणि चाकामधील आठ स्पोकद्वारे दिवसाचं ते प्रतिनिधित्व ते करतात. असं संपूर्ण चित्रण हे सांगतं की सूर्याद्वारे वेळ कशी नियंत्रित केली जाते. आता सूर्य मंदिराचं हे जे वैशिष्ट्य आहे की ज्याच्यातून वेळेचं अचूक गणित आपल्याला लावता येतं, ते सांगतात की त्या चाकाच्या सावल्या पाहून वेळ किती वाजले असतील हे सांगता येतं, त्याचा अंदाज बांधता येतो. हे कोणार्क मधलं सूर्य मंदिर तेराव्या शतकात बांधलेलं आहे. जे इतकं पुरातन मंदिर आहे, काय प्रगत असेल आपलं शास्त्र, आपलं तंत्र. तर हे हिंदू मंदिर असून याची निर्मिती राजा नरसिंहदेव इसवी सन बाराशे छत्तीस ते बाराशे चौसष्ट यांनी करवलेली आहे. आणि हे मंदिर ओडिसा राज्याच्या कोणार्क गावामध्ये असून ते एक युनेस्कोचं जागतिक वारसा स्थान सुद्धा आहे. हे मंदिर पुरीपासून पस्तीस किलोमीटर तर भुवनेश्वरपासून पासष्ट किलोमीटर अंतरावर आहे.
आता तर ट्रेन्सची उपलब्धता पण इतक्या मोठ्या प्रमाणात आहे आणि आपण घरी बसल्या बसल्या एका फिंगर टिपवरती आपली तिकीट्स आपण बुक करू शकतो. इतक्या सोयीसुविधा उपलब्ध झालेल्या आहेत, तिथपर्यंत जाण्याची साधनं चांगली आहेत. तर अशी जी आश्चर्यकारक अशा ज्या आपल्या इथल्या वास्तुकला आहेत त्या पाहण्यासाठी आपण जरूर जरूर गेलं पाहिजे. राणी की वाव ही भारतातील गुजरातमधील पाटण शहरात वसलेली एक किचकट अशी पायरी बांधणी आहे. पायरी बांधणी म्हणजे काय की आपण मजले जेव्हा बांधतो ते खालून वरती अशी त्याची रचना असते, पण ही पायरी बांधणी म्हणजे वरून खाली जाते. म्हणजे हेच मुळात एक आश्चर्य आहे आणि त्याची रचना खरोखरच पाहण्यासारखी आहे. वाव म्हणजे विहीर, आता ती बांधलेली त्याची रचना जी आहे ती खाली सात मजले बांधलेले आहेत. हे सरस्वती नदीच्या काठावर आहे आणि अकराव्या शतकातील राजा भीमदेव प्रथम यांचे स्मारक म्हणून राणी की वाव बांधण्यात आली. तर बावीस जून दोन हजार चौदा रोजी युनोस युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत याही वावचा, राणीच्या वावचा समावेश करण्यात आलेला आहे. जेव्हा तुम्ही विहिरीच्या प्रवेशद्वारावर जाता तेव्हा जमिनीखाली जे दिसतं ते पाहून तुम्हाला अचंबा वाटल्याशिवाय, आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. कारण इमारत म्हटलं की समोर आपण वरती पाहतो, पण इथे खाली पाहायला लागतंय. विहिरीपेक्षाही जमिनीखाली बांधलेली काही मजली वास्तू आहे ही. आणि हो, म्हणजे सात मजले उलटे बांधलेल्या मंदिरासारखा याचा आकार आहे. प्रत्येक भिंत, खांब, कोपरा वेगवेगळ्या नक्षीकामांनी तसेच विविध देवी देवतांच्या मूर्तींनी सुशोभित केलेला आहे. खाली उतरणाऱ्या पायऱ्या सुद्धा एका विशिष्ट पद्धतीने रचलेल्या आहेत. बराचसा भाग नष्ट होऊनही सद्यस्थितीत जे आहे त्यावरून त्या काळातील रचनेची आपल्याला कल्पना करता येईल. ही सात पायऱ्यांमध्ये ही जी विहीर आहे ती विभागलेली आहे की जी खाली खोल गोलाकार आहे. एक पायरी असलेला कॉरिडॉर नियमित अंतराने असलेल्या खांब असलेल्या बहुमजली मंडपासह विभागला गेलेला आहे आणि अतिशय भिंतींमध्ये नाजूक कोनाडे, आकृत्या आणि शिल्प यांनी ह्या सगळ्या भिंती सजलेल्या आहेत. पायरीमध्ये दोनशे बारा खांब आहेत. तर राणीची वाव ही त्याच्या प्रकारातील सर्वात उत्कृष्ट आणि सर्वात मोठं असं उदाहरण आहे. पाण्याचं पावित्र्य दर्शवणारं एक उलट मंदिर म्हणून डिझाईन केलेलं आहे. पायरी विहीर शिल्पात्मक कलाकुसरीसह पायऱ्यांच्या सात स्तरांमध्ये विभागली गेलेली आहे. भगवान विष्णूंची पाचशेहून अधिक प्रमुख शिल्पे आणि एक हजारहून अधिक किरकोळ शिल्पे, धार्मिक आणि पौराणिक प्रतिमा इथे एकत्र केल्या गेलेल्या आहेत, म्हणजे भिंतींवरती कोरल्या गेलेल्या आहेत. तर हे सुद्धा एक खूप आश्चर्यकारक अशी ही इमारत आहे आणि एकदा तरी आपण ह्या इमारतीला भेट दिली पाहिजे आणि हे आश्चर्य आपण अनुभवलं पाहिजे.
पुढचं ठिकाण आहे हम्पी. हम्पीच्या अवशेषांमध्ये टेकड्या आणि दऱ्यांभोवती पाचशेहून अधिक स्मारकं पसरलेली आहेत. यामध्ये अनेक मोहक मंदिरं आहेत, राजवाड्यांचे अवशेष, शाही मंडप, बुरुज, ऐतिहासिक खजिना, जलस्तरीय संरचनांचे पुरातत्व अवशेष आणि प्राचीन बाजारपेठांचा समावेश, असं सगळं काही हम्पीला आपल्याला पाहायला मिळतं. आणि आपली संस्कृती किती श्रीमंत आहे आणि आपण किती श्रीमंत काय म्हणूया त्याला की जीवनशैलीचा एक भाग आहोत, आपण तिथून आलेलो आहोत. आपलं शास्त्र किती प्रगत होतं, आपलं तंत्र किती प्रगत होतं आणि आपण किती श्रीमंत होतो सगळ्याच बाजूनी, फक्त पैशानीच नाही तर सगळ्याच बाजूनी, बुद्धीने सुद्धा. हे सगळं हे हम्पीचं पाहत असताना आपल्या लक्षात येतं. त्यामुळे हम्पीला एकदा जरूर जरूर जावं. पुढची जी वास्तू आहे ती म्हणजे रत्नेश्वर महादेव मंदिर, ज्याला मातृऋण महादेव किंवा वाराणसीचे झुकलेले मंदिर मंदिर म्हणूनही ओळखले जाते. हे उत्तर प्रदेश भारतातील वाराणसी या पवित्र शहरातील सर्वात जुनं असं हिंदू मंदिरांपैकी एक आहे. मंदिर वरवर पाहता चांगले जतन केलेले असतानाही मागील बाजूस उत्तर पश्चिम बाजूमध्ये लक्षणीयपणे झुकलेले आहे आणि त्याचे घर गर्भगृह उन्हाळ्यातील काही महिने वगळता वर्षभर पाण्याच्या खाली असते. रत्नेश्वर महादेव मंदिर मणिकर्णिका घाट वाराणसी इथे आहे आणि सुमारे ते नऊ अंशांनी झुकलेलं आहे. पिसाचा झुकणारा मनोरा जो आहे, टॉवर जो आहे, तो चार अंशांनी झुकतो, पण इथे मात्र नऊ अंशांनी ते झुकलेलं आहे आणि मंदिराची उंची ही चौऱ्याहत्तर मीटर आहे, जी काही अहवालानुसार पिसा टॉवरपेक्षा सुमारे वीस मीटर अधिक आहे. रत्नेश्वर मंदिर शतकानुशतके जुनं आहे आणि वाराणसीमधील म्हणजे जुनं ज्यांचं छायाचित्रण केलेलं आहे अशा मंदिरापैकी हे एक आहे. आम्हाला माहीत असा असलं पाहिजे, एखाद्या गोष्टीबद्दल उत्सुकता असणं हे आपल्याला वाटत नाही आपल्याच भारतामधल्याच गोष्टींबद्दल. त्याला कारण असं आहे की त्याला कमी त्याबद्दल कमी बोललं जातं. ज्या गोष्टीची जास्त चर्चा असते किंवा ज्या गोष्टीबद्दल जास्त उत्सुकता निर्माण होईल अशा पद्धतीने त्याचं marketing is the keyword. तर अशा पद्धतीचं मार्केटिंग आपल्या वास्तूंचं केलं जात नाही आणि त्याच्यामुळे मुळे त्याच्याबद्दल आपल्याला उत्सुकता वाटत नाही. आणि इतकी श्रीमंती असणाऱ्या वास्तू असूनही वास्तुकलेचे उत्तम उत्कृष्ट तांत्रिकदृष्ट्या सुद्धा नमुने असूनही अशा गोष्टी पाहण्याकडे आपला कल नसतो, त्याबद्दल आपल्याला उत्सुकता नसते, कारण आपल्या भव्य अशा इतिहासाबद्दल आणि त्या वारशाबद्दल जाणून घेण्याची आपल्याला उत्सुकता नसते, कारण ते कोणी सांगितलेलंच नसतं. पण आता ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा होतीये, तर माझा हा खारुताईचा वाटा आणि म्हणून मी अशी स्थळं तुमच्यापुढे घेऊन येणार आहे. तर जरूर माझं चॅनल जर तुम्हाला हे जे भाग आवडले आणि मी सांगितलेली माहिती आवडत असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ह्या भागाला लाईक करा. असे अजूनही नवीन नवीन ठिकाणं, इतिहास, आपला श्रीमंत इतिहास तुमच्यापुढे मांडण्याचा माझा प्रयत्न आहे. हा भाग कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.